हे गाणं तुम्ही ऐकलेलं आहे का? या सुंदर गाण्याला, या अतिशय सुंदर गाण्याला काल राजकीय रंग मिळाला. या सुंदर गाण्याला काल राजकीय अर्थ मिळाला आहे. काल महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर विधिमंडळाच्या परिसरात काही राजकीय भेटीगाठी घडल्या, काही राजकीय भेटीगाठी घडलेल्या आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री व तसेच महाराष्ट्राचे जुने दोन मुख्यमंत्री हे समोरासमोर आले. काही सेकंदाकरिता का होईना, परंतु ते समोरासमोर आले. अर्थातच देवेंद्र फडणवीस व तसेच उद्धव ठाकरे व त्यानंतर एकनाथ शिंदे हे काही सेकंदाकरिता समोरासमोर आले होते. परंतु त्या काही सेकंदात सर्व काही घटना घडल्या. प्रश्न, टोमणे, हास्य आणि दुर्लक्ष, प्रश्न, टोमणे, हास्य आणि दुर्लक्ष या सर्व घटना त्या काही सेकंदात घडल्या. आता कोणी कुणाला पाहिलं, कुणी कुणाला पाहिलं, कुणी कुणाला पाहिलंच नाही आणि कुणी कुणाला पाहून सुद्धा दुर्लक्षित केलं, या सर्व घटना घडल्या. चला चर्चा करूया. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे समोरासमोर आले. आता त्यांनी एकमेकांना नमस्कार देखील केला. आता त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना एक प्रश्न विचारला. आता मिळालेल्या माहितीनुसार तो प्रश्न होता, तुम्ही मर्सडीजचे भाव वाढवले नाहीत? हा तो प्रश्न. आता जे ऐकू आलं, जे मिळालेल्या माहितीनुसार हा तो प्रश्न होता. एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरेंवर केलेल्या आरोपाची पार्श्वभूमी या प्रश्नाला होती. आता या प्रश्नानंतर देवेंद्र फडणवीस हसत हसत पुढे निघून गेले. आता थोड्याच अंतराने मागे असलेले एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे पाहिले सुद्धा नाही व तसेच उद्धव ठाकरे यांनी सुद्धा एकनाथ शिंदे यांच्याकडे पाहिले नाही. दोघांनीही एकमेकांना दुर्लक्ष केलं. आता त्याच ठिकाणी जिथे उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली, जिथे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांनी एकमेकांना दुर्लक्ष केलं, तिथंच अजित पवार आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली. आता मिळालेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरे यांनी अजित पवार यांना एक वाक्य म्हटलं. आता जी माहिती मिळती ते वाक्य होतं, हा तुमच्या मनासारखा अर्थसंकल्प नाही. हे ऐकून अजित पवार हसत हसत पुढे निघून गेले. असा संपूर्ण प्रकार, अशी संपूर्ण घटना ही विधिमंडळाच्या परिसरात घडली. मागील 5 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भरपूर महत्त्वाच्या गोष्टी घडल्या. पक्ष फुटले, पक्षांतर सुद्धा झाले.
त्यानंतर ही घटना घडणे, भरपूर गोष्टी घडलेल्या आहेत. आता या संपूर्ण घटनेला, हे पक्षांतर होणं, पक्ष फुटणं, या संपूर्ण घटनेला भरपूर काळ गेलेला आहे. मतभेद अजूनसुद्धा आहे, मतभेद नक्कीच अजूनसुद्धा आहे, परंतु मनभेद आहे की नाही हे सांगणं थोडंसं कठीण आहे. तुम्हाला काय वाटतं, मनभेद आहेत का ह्या पक्षांमध्ये, ह्या नेत्यांमध्ये अजूनसुद्धा मनभेद आहेत का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट मात्र नक्की करा. धन्यवाद.